मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खुशखबर आहे. अपडेट, लाडक्या बहिणीसाठी नवीन पैसे जमा. मंत्री आदिती तटकरे यांनी आठ मार्च पासून त्यासोबत नववा हप्ता लाडकीला कधीपर्यंत जमा होणार, काही महिलांना पैसे जमा होतात, काहीला नाही जमा झालेले, नेमकं कारण काय, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिली, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आवडल्यास नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आज सुरुवात केलेली आहे.
ताई, आज खर तर महिला दिन आहे आणि अ, जी लाडकी बहीण योजना आहे त्या योजने.
महिना असा नाहीये की ज्या महिन्यात महिलांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळाला नाहीये. डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आचारसंहिता संपल्यानंतर झालेला आहे, जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा वितरित झालेला आहे. फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना आठ मार्चचं उद्दिष्ट आम्ही ठेवून त्या ठिकाणी ती तयारी करत होतो, जेणेकरून एक विशेष एक त्या दिवसाचं एक औचित्य साधून ते आम्हाला महिलांच्या खात्यापर्यंत पोहोचवता येईल. त्याच्यामुळे टीका तर या योजनेवर सुरुवातीपासून होतच आलेली आहे आणि त्या टीकेकडे फार लक्ष न देता महिलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आम्ही यशस्वीरित्या राबवू निश्चितपणाने आणि आमचे सन्मान्य वरिष्ठ सदस्य आहेत, ते माजी मंत्री सुद्धा आहेत, यांनी केलेली आहे. आणि जे योगदान त्यांचं समाजासाठी अनेक वर्षांपूर्वीचं आहे त्याचे पडसाद आजही आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि कुठे ना कुठेतरी मुलींच्या शिक्षणाप्रती असेल किंवा त्याचबरोबर समाजामध्ये जी काही सुधारणा आहे ही याची जी सुरुवात असेल, एक सकारात्मक पाऊल असेल आणि त्यावेळेला संघर्ष करून त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी दिलेलं जे योगदान.
आज बारा मार्च बुधवार लाडक्या बहिणीच्या खात्यात नववा हप्ता जमा होईल, त्यामुळे काळजी करू नका. तुम्हाला पैसे आले तर चेक करा, नसतील आले तर बारा मार्च ही शेवटची तारीख नाहीये, तर पंधरा मार्च बारा ते पंधरा पर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जो नववा हप्ता राहिला तो तुम्हाला जमा होणार आहे. त्यामुळे आपला हा व्हिडिओला सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून द्या.